नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी, जो स्थैर्य, समतोल आणि सामर्थ्य यांचं प्रतीक आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. राखाडी रंगाच्या साड्या साधेपणातही एक वेगळी शान दाखवतात. हा रंग आधुनिकतेसोबत पारंपरिकतेचा सुंदर संगम घडवतो. नवरात्रीसाठी राखाडी साडी निवडली तर ती सोज्वळतेसोबतच क्लासी आणि ग्रेसफुल लुक देते. पारंपरिक पूजा असो किंवा गरबा दांडिया नाईट, राखाडी रंगाच्या साड्या प्रत्येक प्रसंगी खुलतात. तुम्ही सिल्वर ज्वेलरी किंवा ऑक्सिडाइज नेकलेस सोबत हा लुक पूर्ण करू शकता. यामुळे तुमचा संपूर्ण गेटअप आणखी मोहक दिसेल. नवरात्रीच्या या दिवशी राखाडी रंगाची साडी नक्की परिधान करा आणि सणाचा आनंद द्विगुणित करा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या राखाडी रंगाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.